नमस्कार, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, तर तो सर्वांनी नक्की बघा, कारण मी यामध्ये रंगोली मॅटच्या वेगवेगळ्या डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की मी स्वतः घरी बनवलेल्या आहेत. तर इथं मी 1 किलो च्या जवळपासची लोकर जी आहे ती विकत आणली होती आणि त्यामध्ये माझ्या भरपूर साऱ्या डिझाईन तयार झाल्या. तर तुम्हालासुद्धा थोडीशी आयडिया येईल अशा प्रकारच्या मी डिझाईन बनवलेल्या आहेत. ही सगळ्यात आपली पहिली डिझाईन आहे जी सर्कल शेपमध्ये आहे. ही माप साधारण 1 फुटापेक्षा थोडीशी आतली आहे. ही डिझाईन आपण दरवाजासमोर रांगोळी म्हणून वापरू शकतो, त्यानंतर समईचं आसन म्हणून वापरू शकतो. त्यानंतर ही जर आपण मधून डिवाइड केली तर हिचा दिवा मॅट म्हणून सुद्धा भिंतीच्या कडेने याचा आपण उपयोग करू शकतो. त्यानंतर ही सुद्धा सेम तशीच आहे, पण डिझाईन खूप वेगळी आहे बघा. तर मी अशा प्रकारचे पहिल्यांदा मिडलला एक छोटा फ्लॉवर काढून घेतला होता, सॉरी गोल काढून घेतला होता आणि त्याच्या कडेने अशा प्रकारच्या पाकळ्या तयार केल्या होत्या. आणि नंतर लोकर भरताना मी अशा प्रकारे भरली आहे. तुम्ही आपल्या फुलांसारखी सुद्धा भरू शकता. आणि ही सुद्धा मी समई आसन म्हणून वापरलेली आहे आणि गौराईमध्ये याचं मी डेकोरेशन केलेलं होतं, तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल लास्टला, तर तुम्ही तो नक्की बघा. अशाच प्रकारची मी सेम डिझाईन दुसरी बनवलेली होती, पण त्याला थोडंसं कलर कॉम्बिनेशन अशा प्रकारचं दिलं आहे, त्यामुळं याला पूर्ण वेगळाच असा लुक आलेला आहे. आणि या दोन्ही पण मी गौराईच्या वेळेस डेकोरेशनसाठी यूज केलेले आहेत. तर तो व्हिडिओ डेकोरेशनचा तुम्ही नक्की बघा, खूप छान वाटत होतं डेकोरेशन. तर ह्या ज्या राऊंडमधल्या रांगोळ्या आहेत त्या तुम्ही हाफ हाफ डिवाइड करून सुद्धा बनवून ठेवू शकता, कारण त्यानंतर तुम्ही एकत्र जोडून त्याचा सर्कल शेपमध्ये सुद्धा वापर करू शकता आणि हाफ हाफ म्हणून सुद्धा वापरू शकता. त्यानंतर पुढची जी डिझाईन आहे, डिझाईन म्हणण्यापेक्षा इथं मी लक्ष्मींचे पाऊल बनवलेले होते. तर गौराईंसाठी खास गौरी आवाहनच्या दिवशी याचा मी उपयोग करून डेकोरेशन केलं होतं. तर अशा प्रकारे मी वेगवेगळ्या रंगाचे कॉम्बिनेशन करून पावलं लक्ष्मीचे बनवलेले होते. तर हे अगदी मोठ्या साईजचे आहेत, म्हणजे आपल्या पायाच्या मापाने मी हे बनवलेले होते. तर यामध्येच तुम्ही लहान 5 इंच 6 इंच इतक्यासुद्धा छोट्या छोट्या डिझाईनचे जे पावलं आहेत ते बनवून ठेवू शकता आणि ते तुम्ही इतर वेळीसुद्धा महालक्ष्मीचे व्रत किंवा आपण वेगवेगळ्या पूजा मांडतो तर त्या पूजा करताना पाटाच्या भोवती किंवा समोर अशा प्रकारची पावलं जी आहेत त्याची वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेशन करू शकता. हे जे पाऊल आहेत ते मी दोन्ही रंगामध्ये बनवलेले आहेत.
कारण नंतर वापरताना आपण ते सेम रंगाची सुद्धा वापरू शकतो किंवा मिक्स कलरमध्ये सुद्धा वापरू शकतो त्यासाठी. तर हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे, ते तुम्ही बनवून ठेवू शकता. त्यानंतर पुढची जी डिझाईन आहे ती म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे कमळ. तर मी दोन कलरमध्ये कमळ बनवून ठेवलेले आहेत. याचा आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे असा उपयोग करू शकतो डेकोरेशनसाठी. तर कमळ डिझाईनमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या आकाराचे असे डिझाईन अवेलेबल आहेत. तर तुम्हाला गुगलवरती सुद्धा याचे वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल होतील आणि ते तुम्ही नंतर झेरॉक्ससुद्धा काढून घेऊ शकता आणि नंतर बनवू शकता. त्यानंतर ही आहे 1 फुटाची आहे ही स्वस्तिकची रांगोळी. तर ही सुद्धा तुम्ही दरवाजाच्या एंट्रन्सला असं सुरुवातीला रांगोळी म्हणून वापरू शकता किंवा पूजेच्या पुढे सुद्धा स्वस्तिकचं एक शुभचिन्ह आहे, त्यामुळं आपण ही रांगोळी कुठे पण वापरू शकतो. तर ही बरोबर साईजमध्ये 12 इंच ते 12 इंच अशी आहे, म्हणजे दोन्ही साईडून 12 इंच 12 इंच अशी 1 फुटाची ही रांगोळी आहे. तर ही आपण या रांगोळीचा उपयोग म्हणजे आपण त्याची व्यवस्थित घडी घालून व्यवस्थित पॅक करून व्यवस्थित ठेवू पण शकतो. आणि खाली बेस म्हणून आपण जे रेक्झिन वापरलं आहे ते सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचं असतं, त्यामुळे ते लवकर खराब होत नाही सहजासहजी आणि ते टिकायला सुद्धा भरपूर दिवस टिकतं. तर इथं बेससाठी तुम्ही दुसरे सुद्धा काय ऑप्शन आहेत ते सुद्धा वापरू शकता, पण रेक्झिन मात्र बेस्ट आहे. त्यानंतर पुढचे आहेत ते अशा प्रकारचे ओम श्री जे आपले शुभचिन्ह आहेत त्यांचे मी पॅचेस बनवून ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मला एक राऊंड किंवा गोल शेपमध्ये बॅकग्राऊंड तयार करायचा आहे, याच्यासाठी फक्त पिवळ्या रंगामध्ये. तर अशा प्रकारे गोल एक पिवळ्या रंगाचं एक गोल रांगोळी करून घेतली की त्यावरती आपण कोणतेही पॅचेस ओम म्हणा किंवा श्री किंवा स्वस्तिक किंवा पाऊल जे आहे ते आपण त्याच्यावर ठेवू शकतो आणि त्याचा वेगळ्या पद्धतीने डेकोरेशन म्हणून यूज करू शकतो किंवा रांगोळी म्हणून यूज करू शकतो. त्यानंतर ही जी आहे ती उंबरठा पट्टी अशा प्रकारची डिझाईन मी तयार केली आहे, कारण बॉर्डर रांगोळी ही आपल्याला बऱ्याच वेळा लागते आणि ही साधारण 3 फूट इतकी लांब पट्टी मी बनवलेली आहे. आणि या डिझाईनचा वापर करून मी समय आसन आणि ही जी पट्टी आहे त्याचं गौराईंमध्ये छान डेकोरेशन केलं होतं. त्याचा व्हिडिओ मी लास्टला शेअर केला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा.
तर अशा प्रकारे मी वेगवेगळ्या रंगाचे 2 2 3 3 अशा प्रकारे 2 2 लाईनचे 3 3 लाईनचे जे आहेत ते वेगवेगळे रंग यामध्ये भरलेले आहेत. आणि नंतर मध्यभागी त्याला लटकनसारखं मध्ये डार्क हिरव्या रंगाचा आणि केशरी रंगाचं सुद्धा लटकनसुद्धा बनवलेलं आहे, त्यामुळे ते अतिशय छान दिसत आहे. आणि पानांच्या शेपमध्ये ही जी पट्टी आहे त्यामुळे एकदमच छान लुक आला आहे या रांगोळीला. ही तुम्ही बॉर्डर डिझाईन म्हणून सुद्धा वापरू शकता किंवा उंबरठा पट्टी म्हणून सुद्धा वापरू शकता, कारण ती फोल्ड सुद्धा होते, व्यवस्थित घडी सुद्धा घालता येते त्याची. तर अशा प्रकारे मी 1 किलो लोकरमध्ये माझी अजून सुद्धा लोकर शिल्लक आहे भरपूर, तर एवढ्या मोठ्या त्यात डिझाईन तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी वेगवेगळ्या डिझाईन तुमच्यासोबत शेअर केल्यात रांगोळी मॅटच्या. तुम्हाला कशा वाटल्या डिझाईन कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही सुद्धा बनवू शकता. आणि नंतर तुमचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ वाचतो आणि व्यवस्थित सुरेख असं रांगोळी आपण जी नेहमी रांगोळी काढतो तर ती नंतर थोड्या वेळाने ती पुसूनसुद्धा जाते, कारण त्यामुळे ही जी रांगोळी आहे ती बेस्ट आहे, कारण आपला वेळ पण वाचतो आणि व्यवस्थित ही राहते पण जितका वेळ आपल्याला पाहिजे तितका वेळ. आणि नंतर ही लगेचच आपण उचलून साईडला ठेवू शकतो आणि घडीसुद्धा घालू शकतो. त्यामुळं व्यवस्थित पॅकिंग करून जर ठेवलं आणि नंतर आयत्या वेळेस घेऊन त्याचं रांगोळी म्हणून डेकोरेशन केलं तरीसुद्धा खूप छान वाटतं. यामध्ये वेगवेगळ्या उंबरठा पट्ट्या, मोराच्या डिझाईन, त्यानंतर कमळ हे खूप फेमस झालेले आहेत. अशा ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही सुद्धा बनवू शकता आणि याचं मटेरियल जे आहे ते सुद्धा इझिली अवेलेबल होतं. फक्त 4 गोष्टी यासाठी लागतात. बेस जो आहे तो कोणता तुम्ही वापरणार आहात तो, आणि लोकर, त्यानंतर ग्लू स्टिक आणि ग्लूगन, अशा प्रकारच्या 4 गोष्टींमध्येच ही तयार होते आणि पटकन तयारसुद्धा होते. ही जास्त वेळ लागत नाही मॅट बनवण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून ठेवू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. एक व्हिडिओला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.